श्री स्वामी समर्थ. खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न असा असतो की महाराजांचा फोटो कसा पाहिजे, गोटी असलेला फोटो महाराजांचा नको का, असं खूप जणांचा प्रश्न आहे. खूप जण असे प्रश्न करतात. सगळ्यात मुळामध्ये माझं वैयक्तिक असं मत आहे की महाराज महत्वाचे. जेव्हा कोरोना काळामध्ये कुठंच फोटो अवेलेबल नव्हते, काही नव्हतं, एका सेवेकरी त्यांनी पेन्सिलनी ड्रॉइंग केली होती, तो फोटो महाराजांचा त्यांनी घरात ठेवायला मी त्यांना सांगितलं, काही प्रॉब्लेम नाही. परत काही काही जणांनी प्रिंट आउट काढल्या होत्या. महाराज महत्वाचे आहे. खूप जण म्हणतात गोटी असलेला फोटो नको. गोटी म्हणजे पृथ्वी, पूर्ण अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. म्हणून महाराजांच्या फोटोविषयी आपल्या अशा अफवा पसरू नका. महाराजांचा कोणताही फोटो ठेवा, काही बंधन नाही. महाराज ज्यांच्या घरामध्ये असेल त्यांना कसल्याही प्रकारची चिंता करायची गरज नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. नामस्मरण करणं हे खूप महत्वाचं आहे, ना की बाकी व्यर्थ गोष्टीकडे.